एक राजा होता, त्याला चार मुलं होते. त्या राजाचा रोज नियम होता, ते रोज बगीच्यात जाऊन फुलं आणायचे, देवपूजा करायची. असं करता करता पौष महिना येतो. पौष महिना येतो तर रविवारी उठतो राजा. उठतो सकाळी, पाहतो बगीच्यात एकही फूल नाही आहे. मग आता काय करावं? मग मोठ्या मुलाला म्हणतो, म्हणते बा हे असं असं झालं म्हणते. म्हणजे ठीक आहे म्हणते, मी आता म्हणजे याची रखवाली करतो म्हणे, कोण आहे म्हणजे पाहतो म्हणे. ठीक आहे म्हणे, रखवाली कर म्हणे तू. मग तुला काय काय पाहिजे? मग आपल्या ग ब पलंग, गादी सगळं सांगते, रजई. मग थोडा जागते जागते हा राजाचा मुलगा झोपून जातो. आपल्या इंद्राच्या पर्या येतात, फुलं तोडून घेऊन जातात. असं करता तिन्ही रविवारी असेच होतात. मग आता तीन मुलं झाले, एक मुलगा थोडासा मंदबुद्धी असतो थोडासा. मग त्या सगळ्या मुलांचा उजेड पाडला म्हणे, आता पाहून हा काय करतो. ठीक आहे म्हणे. मग याला बोलावतात. हा आपल्या गावात फिरत असते पुढे, पहाडीकडे जातात. म्हणजे चला चला, राजेसाहेबांनी तुम्हाला बोलावलं. म्हणजे ठीक आहे म्हणजे आलोच म्हणते मी. मग हा दरबारात जाते. मग राजा म्हणते, म्हणजे बाबा काय काम आहे? म्हणजे काही नाही, म्हणजे आपल्या बगीच्यात फुलं म्हणे मला फुलंच मिळते म्हणजे रविवारी पूजा करायसाठी, कोण येते काय म्हणे, फुलं घेऊन जातो. म्हणजे ठीक आहे, मी करतो रखवाली म्हणे. म्हणजे रखवाली करतो म्हणजे मग तुला काय काय पाहिजे? मला काय नाही म्हणे, एक पोतभर गौऱ्या पाहिजे आणि गांजा पाहिजे म्हणे. आता सगळ्यांना नवल वाटते, सगळ्यांनी गादी पलंग मागितलं, ह्या याने गांजा मागितला आणि गौऱ्या मागितल्या. म्हणजे ठीक आहे. मग ते सगळं ते सगळं सामान असतं आणून देतात पटकन. हा आपला संध्याकाळी जाते, मस्त गौऱ्या हात गौऱ्या पेटून देते, मस्त शेकत बसते. असं क- आणि गांजा पो गांजा पो पीत असते. असं करता करता सकाळी सकाळी इंद्राच्या पर्या येतात. इंद्राच्या पर्या विमानातून उतरतात, फुलं तोडायला लागतात. फुलं तोडता बरोबर हा हा एक दोर घेते, त्या दोराने सगळ्यांना बांधून टाकते. आता इकडे तर म्हणजे देव सूर्यनारायण उग उगवता बरोबर हा इंद्र खूप हे होते, रागात लाल होते की बा अजून पर्या आल्या नाही फुलं घेऊन. या याला खूप राग येतो इंद्राला. मग ह्या तर बा फुलं नाही देत तर नको देऊ, पण आम्हाला जाऊ दे. म्हणजे ठीक आहे. मग त्या यांना सोडून देते. सोडत सोडल्याबरोबर त्या विमानात बसतात. हा त्या विमानात लटकून जाते इंद्राच्या दरबारात. मग मग इथे जाते, इंद्रा दरबारात जातात, परत जातात. तर म्हणजे मग काय झालं? म्हणजे मग असं असं झालं, आम्हाला काही फुलं बांधून ठेवलं होतं. म्हणजे ठीक आहे. मग हा उतरतो, म्हणजे काय काय म्हणते, म्हणजे हो म्हणजे आमच्या बगीचा आहे म्हणे, आणि आमच्या बाबांना एकही फुल नाही मिळालं. म्हणजे ठीक आहे, म्हणजे जाऊ दे. मग इंद्र शांत होऊन जातो. मग हा हा यायला निघतो. या निघतो म्हणजे मग हा हा इंद्र मग काय करतो, ते एक वांदरी असते, तिला देऊन हे घेऊन जा म्हणते सोबत तुझ्या. हा आपला ते वांदणी घेते, चला येते वापस घरी येते. घरी येते तर ते ते वांदणी घरात सोडून देते. घरात सोडते, हा आपल्या इकडे भटकत असते. असं करता खूप दिवस होतात. खूप दिवस होतात तर मग असं उन्हाळ्याचे दिवस येतात. तर राजा म्हणते, बा आता उन्हाळा येऊन झाला, मला पंखा पाहिजे.
मग सगळ्या सगळ्या मुलांना सांगतो, मग तुमच्या बायकांना सांगा पंखा करायसाठी. म्हणजे ठीक आहे. सगळे जातात, हा आपला हा यायचं ते हा जाते तर त्या गच्चीवर सगळे उभेच असतात दोघे तिघे जणी. म्हणजे का भाऊजी कुठे चालले? त्याला म्हणते मी म्हणते मग इथे मोती मोती किती आणण्यासाठी म्हणे. म्हणजे मग ते कसे करणार आहे? ती म्हणे ज्याच्या भरडणार म्हणे मोती म्हणे त्याचा पंखा करीन. त्याला असं म्हटलं त्या खरंच ज्याच्या भरडतात सगळे मोती, ते खरं मोती खराब होऊन जातात. मग हिला घरी आणून देते की बाबा हे म्हणून मोती म्हणे बाबांना पंखा पाहिजे. ही आपल्या माने झटका देते आणि चालली जाते ग याच्यावर गच्चीवर. हा ते मग ठेवून देते आणि आपल्या गावात फिरत असते. ही आपले सगळे घर साफसूफ करते, सगळं यांचे स्वयंपाक पाणी सगळं करून ठेवते यासाठी. सगळीकडे गावात चर्चा होते, याला वानरी आणली, वानरी सगळं काम करते म्हणून. आता म्हणजे ठीक आहे, आता करता मग हा पंखा पंखा तयार करते ती. पंखा मग हे दोघं जातात सगळेजणं, हेच आपले टोपल्या मोती घेऊन जातात भरडलेले. मग ते असे झाले, मग हा घेऊन जाते, हा सगळा पंखा घेऊन जाते. तर राजाला खूप आनंद होते. मग चला चांगलं एकच जर चांगला केला म्हणे, वानरी तर वानरी म्हणे, तर चांगला केलं. मग चला राजा स्वतः स्वतः चांगलं वाटलं झाला, बरं वाटलं. मग असे काही दिवस जातात तर राजाला हुके मग चला सगळ्या सुन्याच घरी आपण जेवायला जाऊ म्हणे. ठीक आहे. मग आता सगळे सामान सामान घेऊन जातात की राजा जेवायला येणार आहे. मग हा आपलं सामान आणते. पुन्हा हटकतात त्या दोघी तिघे जणी, का म्हणजे वानरी काय करणार आहे, त्याला काय ते म्हणे ते बेसन भाकरी करीन म्हणे. आणि ह्या खरंच बेसन भाकरी करतात ह्या इतक्या सर्व. मग हिला सांगते आज बाबा जेवायला येणार आहे. ही मस्त पच्च्या पकवानाचा स्वयंपाक करते, पाट पाट पाणी रांगोळी सगळं अगरबत्त्या लावून रांगोळी काढून सगळे तयारी करून ठेवते, सगळं ताटं पानं वाढून ठेवते, आपले वर जाऊन बसून जाते. राज्य मग सगळीकडे जाते, राज्य संतापते ते असं आकार पाहून. मग जात म्हणते मग आता मग मी काय चाललो म्हणजे घरी. मग त्या मनात येते चला म्हणजे आपण इथपर्यंत जाऊन तर पाहू म्हणे याच्या या वानरीने काय केलं म्हणून. सगळ्या माहिती असते वानरी आलेली आहे ना. मग जाते तिथं, तिथे गेल्याबरोबर एकदम मस्त प्रसन्न वातावरण असं सगळं, गज रा म्हणजे पाट रांगोळी सगळं सुवासिक सगळं येते. राजा मस्त पोटभर जेवते, घरी येते. असं करता पु पुष्कळ दिवस होतात. मग राजा जाते तीर्थयात्रेला, तीर्थयात्रा करून येते. मग पुन्हा तू त्या वेशीवरून निरोप पाठवते, तुम्हाला भेटायला सगळ्यांनी या म्हणून. भेटायला या तर मग हे सगळे हा असतोच मग इकडे गावात फिरत असते, याला निरोप भेटते. मग ठीक आहे. असंच दोघी तिघी जणी उभ्याच्या. म्हणजे का भाऊजी कसं आहे, वांधण कशी जाणार आहे, काय जाणार आहे म्हणून ते ते तशी गड्यावर बसून जाईल म्हणे, गड्या घोड्यावर बसून. अरे ह्या तसे गड्या घोड्यावर बसून जातात त्या दोघी तिघी जणी. केस मोकळं सुटतात चालल्या. पाहतात म्हणजे हे कोणा कोणत्या डाकणी आहे म्हणे. <laughs> म्हणजे कोणी कोणी म्हणते तुमच्या सुना आहे म्हणजे या. बरं मग हिला घरी सांगते की बाबाला भेटायला जायचं आहे. मग जर मग हिच्याशी सगळं म्हणजे पैठणी हे दागदागिने सगळं घेऊन येते. तर घेऊन येते तर ही तिचे ते खोळ काढून ठेवते, वांदराची खोळ काढून ठेवते, बाजूला ठेवते, काम करत असते. हा ते खोळ जाळून टाकते, राजा पोरगा जाळून टाकते. पाहते तर ते खोळ जाळलेली असते, मग काय तिथे लपता येतच नाही. मग ठीक आहे, मग तिचं ते शाप पूर्ण होते ते समजा तो हिला शाप दिलं असतं तर. मग मग चल मग बाबांना बोलावलं.
तर हे कसं झालं म्हणजे मला इंद्राने शाप दिला होता, तो शाप आज पूर्ण झाला म्हणे. मग ठीक आहे. मग तिच्या नाते धुते चांगली मस्त पैठणी घालते, दागिने घालते, मस्त विमानात बसून जाते. विमान बसून राजा विमान दिसते. म्हणजे बा कोणाबद्दल नाकन्या की देव कोण्या काही नाही म्हणजे तुमची सून आहे म्हणे. दोघे ते विमान उतरते, त्या एकदम आश्चर्यचकित वाटते एकदम राजाला. म्हणजे बा खूप खूप चांगलं झालं म्हणे. लगेच म्हणजे दोघे पाय नमस्कार करतात राजाला. तर वाजत घरी आणतात. त्यांना पावलं खरं, आपलं पावलं खोटं.